माझ्या आयुष्यात मी जवळपास तीस हजार पुस्तकांचं वाचन केलंय, त्याचा संग्रह केलाय. आता तो सगळा पुस्तकांचा खजिना लोकांसाठी उपलब्ध व्हावा म्हणून मी स्वतःचं सुसज्ज असं ग्रंथालय सुरू करतोय. लोकांनी तिथं यावं, वाचावं, अभ्यास करावा. मात्र पुस्तकं घरी देणार नाही, कारण ते फार दुर्मिळ असे ग्रंथ आहेत. त्यात नोबेल पुरस्काराची, बुकर पुरस्काराची आणि जगभरातली पुस्तकं असतील, अशी माहिती अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांनी दिली. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर सुहासिनी शहा यांनी आज त्यांचा घरी जाऊन सन्मान केला. त्यावेळी मारुती चित्तमपल्ली यांनी अनेक विषयांवर दिलखुलास गप्पा मारल्या. त्यावेळी ते बोलत होते.
त्यांना जंगलामध्ये खायला काय नाही आहे ना हो. शिकार करतात, तेच खायला बसलं तर त्यांना कुठून मिळायला गेलं.
हं. म्हणून ते बाहेर येत आहेत.
हो, ते मग मग साहजिकच शहरात जवळ गाव आहे, तिथं जाऊन तिथं शेतीचं नुकसान करतात.
हं, हं, हं.
पण आमच्या एरियामध्ये ते मी घडू दिलं नाही.
हं, हं.
मेळघाटला होतो, नवेगाव बांधला होतो, नागझिराला होतो, पण हा प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केला.
हां, हां. हं, हं. हं, हं.
त्या जंगली जनावरांसाठी बॉर्डरला गवत लावायचा मी, अगदी घनदाट,
हां, हां. हां, हां.
तर त्या गवतावर राहायचे.
बरं.
मग ते त्याचं असे गावातले गुरंही शेअर करायचे. म्हणलं करू द्या शेअर, पण जंगलाचं नुकसान नको.
हां, हां. हं, हं. हं, हं.
तर ते हळूहळू त्यात सुधारणा झाली आणि आता ठीक आहे.
हं.
त्यांना अन्न मिळालं म्हणजे मग एकमेकावर हल्ला करतच नाहीत ना.
हो, बरोबर.
हम्म, हम्म.
बरोबर. त्यांना अन्न पाहिजे.
हो, त्यांना अन्न पाहिजे.
हं.
पाणी आपण अजून सिरियसली घेत नाही.
हो, हो.
लोक वाटेल तेवढे बोर खणतात, हे करतात.
मार हो, खरं आहे.
हो
वाया घालवतात आणि खूप पाणी.
हो, वाया घालवतात.
आठ चार दिवसात ना पाच दिवसात नाही तर म्हणून भरून ठेवायचं आणि नवीन आलं की आधीच ओततात.
हो. ते पहिल्याच पूर्ण हे करतात.
हां, ते खूप अ, चुकी <chuckles> नवीन तयार नाही झालंय.
लोकांना हे कळत नाही, नवीन म्हणलं तर का तिथं नवीन तयार झालेलं म्हणजे जंगलात राहिलेलं हे फळाय म्हणतात त्यांनी.
हां, तिथं. त्याचे केवढे फायदे असं म्हणायला पाहिजे.
हा,
पुस्तकं सगळी मिळा मिळवणं ते खूप छान होईल.
हो, पुस्तकं सगळं. हो. मग जगामध्ये अशा अनेक संस्था आहेत ना ज्या पुरस्कार देतात. आता अमेरिका बुकर टी पुरस्कार देते, तर ती पुस्तकं असं कुणाकुणाची, जसं साहित्य अकादमी आहे ती त्यांची पुस्तकं, नॅशनल बुक ट्रस्ट आहे ती पुस्तकं, अशी सर्व पुस्तकं आम्ही जमा करून लोकांना वाचायला ठेवतोय.
हं. बुकर देते. हं. हं. हो. खूप छान. म्हणजे लोकांना अभ्यासासाठी खूप छान होईल हे.
त्याच्यानंतर तिथं अभ्यासासाठी बसण्यासाठी टेबल खुर्च्या वगैरे सर्व राहील.
हं, हं.
हा, सर्व कुणाला भोजन नसले तर दही भात आम्ही खायला देऊ.
खूपच सुंदर.
म्हणजे परगावावरनं जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी एक रूम करा म्हणून काकाची इच्छा आहे.
हो. हां, हां. म्हणजे तिथे त्यांना राहून हे करता येईल.
तेव्हा म्हणजे हा म्हणजे बाहेर तिथंच राहून त्यांनी वाचू शकतील, मुक्कामाची सोय करा तर ठीक आहे म्हणलं, करू म्हणलं ते.
हो. <chuckles>
तुम्ही करताय ते मोठी गोष्ट.
हां, का काकाची इच्छा आहे म्हणल्यानंतर करा.
हो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.